नवी मुंबई येथे मुसळधार पावसाला सुरुवात झालेली असून प्रचंड मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस पडत आहे. आपण पाहू शकतो की कोपरखैरणे रेल्वे स्टेशनच्या या परिसरात मोठ्या प्रमाणात धुवाधार पाऊस सध्या सुरू आहे. हवामान विभागानं विजांच्या कडकडाटासह मुंबई तसेच संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचनेनुसारच अतिशय जोरदार असा पाऊस सध्या नवी मुंबई परिसरात सुरू आहे. पनवेल, ठाणा, वाशी या ठिकाणी हा प्रचंड असा पाऊस सध्या धुवाधार सुरू आहे. आपण पाहू शकतो की मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. रात्रीसुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि आता सध्या या वेळेला दुपारीसुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस सुरू आहे. आपण पाहू शकतो की हा कोपरखैरणे नवी मुंबईमधील परिसर असून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. एस बी न्यूजसाठी संजू पाटील, नवी मुंबई.